हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात? तर येस, सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर येस, हा व्हिडिओ आहे कालचा. काल मी हा शूट केला होता आणि काल गुढीपाडव्याच्या दिवशी मी काय काय बनवलं होतं तर ते सगळं या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे. अगदी मस्त चटपटीत मुगाची भजी, स्टफ मिरची पकोडा, कांदा भजी, मस्त फोडणीचा भात, कढी, बटाट्याची भाजी, त्यासोबतच कैरीचा ठेचा जो अगदी मस्त झाला होता, मस्त पुरी, श्रीखंड, आम्रखंड, हे सगळं मस्त कालच्या स्वयंपाकात होतं. तर चला स्वयंपाकाला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी इथे बटाट्याच्या भाजीसाठी बटाटे शिजत घातलेले आहे कुकरमध्ये. त्यानंतर आपण आता सगळ्यात महत्त्वाचं कटिंग चॉपिंग करून घेऊयात. तर मी प्रत्येक स्वयंपाकाच्या आधी, म्हणजे कोणताही साधा स्वयंपाक असेल तरीसुद्धा मी सगळी स्वयंपाकाची तयारी करून घेते. त्यानंतर मग स्वयंपाक आपला अगदी पटापट होऊन जातो. तर तसंच मी इथे आता सगळ्यात पहिल्यांदा कटिंग चॉपिंग करून घेणार आहे. तर माझे जेवढे पण पदार्थ आहे, मी जे जे बनवणार आहे त्या सगळ्यासाठी मला जितका कांदा लागणार आहे तो मी कट करून घेणार. आता मला कांदा भजीसाठी उभा कांदा लागणार आहे, तर तेवढा कांदा मी उभा चिरून घेतला, बाकी मी बारीक चिरून घेतला. त्यानंतर कोथिंबीर, पुदिना, कढीपत्ता, हिरवी मिरची, आलं लसूण हे सगळ्यांची तयारी मी करून ठेवणार आहे. तर आता मी इथे बनवणार आहे मसाले भात, म्हणजेच फोडणीचा भात. तर त्यासाठी माझ्याकडे फ्रीजमध्ये जेवढ्या भाज्या होत्या मसाले भातासाठी यूज करण्यासाठी तेवढ्या मी घेतलेल्या आहेत. तर इथे मी घेतला आहे शिमला मिरची, कांदा, बटाटा, गाजर. तर याच्यात तुम्ही मस्त हिरवे वाटाणे, श्रावण घेवडा, फ्लॉवर, कोबी, जेवढ्या भाज्या असतील तेवढ्या तुम्ही घालू शकता. जेवढ्या भाज्या जास्त तेवढा मसाले भात खूप टेस्टी लागतो. पण आता माझ्याकडे जेवढ्या अवेलेबल होत्या तेवढ्या मी घेतल्या, सगळ्या कट करून घेतलेल्या आहेत. त्यासोबतच एक लिंबूही कट करून घेतला. आणि आता जेवढ्या पण पदार्थांना मला आलं लसूणची पेस्ट लागणार आहे तेवढेही मी आलं आणि लसूण घेतलं. त्यासोबतच कढीपत्ता. तर कढीपत्ता हा मी नेहमी बारीक कट करून घेते, ज्यामुळे आपण तो ताटातून असा वेगळा करत नाही, तो बारीक केल्यामुळे तो आपल्या पोटात जातो. तर हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर मी घेतल्या आहेत हिरव्या मिरच्या, त्याही थोड्या कट करून घेतल्या. आणि मिरची पकोड्यासाठी ज्या कमी तिखटवाल्या मिरच्या येतात त्या घेतल्या मी आणि त्याला मधून कट मारून त्याच्यातल्या बियाही काढून घेतल्या. तर एक तासापूर्वी मी इथे मुगाच्या भजीसाठी मुगाची डाळ भिजत घातलेली होती, ती छान भिजली आहे. त्याच्यातलं पाणी मी काढून घेतलं आणि आता आपण नेक्स्ट प्रोसेस म्हणजे मिक्सरचं काम करून घेऊयात. तर सगळ्यात पहिल्यांदा मी आलं लसूणची पेस्ट करून घेणार आहे. आलं लसूणची पेस्ट झाल्यानंतर मी हिरव्या मिरच्या बारीक करून घेणार आहेत, कारण माझ्या काही पदार्थांमध्ये फक्त आलं लसूण लागणार आहे, हिरवी मिरची लागणार नाही, म्हणून मी हिरवी मिरचीची पेस्ट वेगळी करत आहे.
तर हिरवी मिरचीची ही पेस्ट आपली झालेली आहे. त्यानंतर जी आपली मुगाची भजी आहे त्याच्यासाठी मी जी डाळ घेतली होती ती आपल्याला फक्त पल्स मोडवर किंवा अगदी कमी टाईमसाठी बारीक करायची आहे. आपल्याला मस्त ती अशी दाणेदार ठेवायची आहे, जास्ती अगदी बारीक करायची नाही, ज्यामुळे आपली जी भजी होते ती अगदी मस्त क्रंची राहते खूप वेळासाठी आणि मस्त टेस्टीही होते. त्यानंतर पुढची तयारी, तर मसाले भातासाठी मी काही खडे मसाले घेतले, त्यासोबतच कढीसाठीही मी खडे मसाले याच्यात काढून घेतले. त्यानंतर मसाले भातात टाकण्यासाठी शेंगदाणे आणि खोबरं. आता मी करणार आहे कढीची तयारी. तर इथे मी घेणार आहे दही आणि दह्यामध्ये बेसन टाकून ते मस्त फेटून घ्यायचं, त्याच्यामुळे आपली कढी अगदी स्मूथ आणि अशी छान होते. तर इथे मी दही जितकं आता एक वाटी दही घेतलं तर मी अगदी 2 किंवा 1.5 चमचेच बेसन घालते आणि ते मस्त फेटून घ्यायचं आपल्याला. तुम्ही बघू शकता अगदी स्मूथ असं बॅटर झाल्यानंतर थोडंसं पाणी घालायचं, पुन्हा फेटून घ्यायचं, पुन्हा थोडं पाणी घालायचं, असं करून मस्त स्मूथ अशी आपल्याला त्याचं बॅटर बनवून घ्यायचं. तर ही आपली तयारी झालेली आहे. तर आता आपण स्टफ मिरची पकोड्याची तयारी करूया. त्यासोबतच मी तांदूळही धुवून ठेवलेले आहेत फोडणीच्या भातासाठी. तर इथे मी पीठ घेतलेलं आहे बेसन, त्यामध्ये घातलेला आहे मी ओवा, थोडं तिखट, हळद आणि मीठ घालून घ्यायचं आणि ते साईडला ठेवून द्यायचं. त्यानंतर आता फोडणीचा भात करायला घेतलेला आहे मी. तर फोडणीच्या भातासाठी मी कुकरमध्ये 2 चमचे तेल घातलं, जिरं, मोहरी, हिंग घातलं, मस्त खडे मसाले आणि भाज्या मस्त परतवून घेतल्या. आणि त्यानंतर बेसिक मसाले जसं जिरा पावडर, धना पावडर, काळा मसाला, गोडा मसाला, तिखट, हळद आणि थोडासा मी पावभाजी मसाला घातला, त्याच्याने थोडी वेगळी टेस्ट येईल म्हणून. आणि येस, पुदिन्याची पानंही घातली, ज्याच्याने अजून छान टेस्ट लागते. आणि त्यानंतर हे छान सगळं मस्त परतलं गेल्यानंतर आपण याच्यात घालायचं आहे तांदूळ. इथे मी बासमती तांदूळ न वापरता नॉर्मल तांदूळ वापरलेला आहे. त्यासोबतच 1 चमचा तूप घालायचा आहे आपल्याला आणि अगदी पाव चमचा साखर किंवा गूळ घालायचा. तर मी इथे गुळाची पावडर घातलेली आहे. हे सगळं मस्त परतवून घ्यायचं आणि याच्यात मस्त कोमट असं पाणी घालायचं, ज्याच्याने आपला फोडणीचा भात मस्त मोकळा होतो. तर आता एकीकडे फोडणीचा भात होतोय, आपण आता इकडे कढीची फोडणी करून घेऊया. तर कढीच्या फोडणीसाठी मी वापरते आहे तूप. छान तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे मोहरी, जिरं, हिंग, आपले खडे मसाले. हे सगळं छान आपल्याला तळून घ्यायचं आहे. येस, कढीपत्ता.
हे छान तळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला आपण जी हिरव्या मिरचीची पेस्ट केली होती ती घालायची, आलं लसूण घालायचं. त्यानंतर मी घातली आहे थोडी हळद. हे छान मस्त तळून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जे बॅटर केलेलं होतं दही आणि बेसनचं ते छान याच्यात घालायचं. येस, मी याच्यात एक लाल मिरची पण घातली आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असल्यास घाला, नाही घातली तरीही चालते. त्यानंतर खडे मसाल्यांमध्ये मी इथे घेतला आहे काळी मिरी, लवंगा, एक तेजपान, त्याच्यानंतर दालचिनी आणि एक लाल मिरची. मस्त आपलं बॅटर घालून घेतलं दही आणि बेसनचं. नंतर घातलं मीठ आणि अगदी थोडीशी साखर. आता ही मस्त कढी छान आपण एका साईडला उकळू देऊया. तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी करूया. बटाट्याच्या भाजीसाठी मी पॅन ठेवलेला आहे. तोपर्यंत कांदा भजीचा जी कांदा होता त्यामध्ये मी घातला आहे थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर, हळद, तिखट आणि मीठ. याच्यामुळे याला मस्त थोडा वेळ पाणी सुटेल आणि मग त्या पाण्यात जेवढं बेसन बसेल तेवढं आपण त्याच्यात घालणार आहोत. तर पॅनमध्ये मी घातलं आहे तेल, मस्त मोहरी घातली, जिरं घातलं, हिंग घातला. हे छान मस्त तडतडल्यानंतर आपण त्याच्यात घालणार आहोत कढीपत्ता, त्यानंतर घालणार आहोत कांदा. आता कांदा आहे तो मस्त ब्राऊन करून घ्यायचा आहे आपल्याला. तर आता जोपर्यंत आपला कांदा ब्राऊन होतो तोपर्यंत आपण स्टफ मिरचीवाला पकोड्याची तयारी करूया. तर आता मिरचीमध्ये स्टफिंगमध्ये मी बटाट्याचंच स्टफिंग करणार आहे. तर बटाटे मी जे उकडवले होते त्याच्यातलाच मी एक बटाटा घेतला, छान कुस्करून घेतला. त्यामध्ये घातलं मी तिखट, हळद, चाट मसाला, लिंबू, मीठ. हे मस्त मिक्स करून घेतलं आणि आता आपण कांदा परततो तोपर्यंत ह्या मिरचीमध्ये हे स्टफ करून घेऊया. तर तुम्ही याच्यात हवे तेवढे मसाले घालू शकतात. मी बेसिक मसाले घातले आहेत कारण त्याच्यानेही हे खूप टेस्टी लागतं. तर मिरची जी आहे आपली मस्त त्याच्यात स्टफिंग भरून झालेलं आहे. तोपर्यंत आपला कांदाही छान ब्राऊन झाला. त्यामध्ये मी घातली आहे मिरचीची पेस्ट, त्यानंतर आल्या लसूणची पेस्ट, त्यानंतर घालणार आहे मी हळद, थोडंसं अगदी तिखट कारण आपण हिरवी मिरची घातलेली आहे. आणि हे छान मस्त परतवून घ्यायचं. जो रॉनेस आहे आपल्या आलं लसूणचा तेवढा काढून घ्यायचा आणि त्यानंतर मी घातलेलं आहे मीठ. आणि हे सगळं छान मिक्स झाल्यानंतर आपण जे बटाटे उकडले होते ते छान मी कट करून घेतले आणि ते याच्यात घातले आणि मस्त परतवून घेतलं. परतवून झाल्यानंतर थोडासा त्याच्यावर लिंबू पिळला, लिंबाने टेस्ट खूप मस्त येते.
लिंबू पिळल्यानंतर पुन्हा एकदा थोडं परतवून घेतलं आणि त्याला मस्त 2 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. येस, कोथिंबीर तर झालीच पाहिजे. आणि आपली बटाट्याची भाजीला वाफ निघाली आहे आणि मस्त आपली बटाट्याची भाजी रेडी आहे. आता मुगाची डाळीचं जे पीठ आपण बारीक केलं होतं त्याच्यात घातले आहे मी आलं लसूण पेस्ट, मिरची पेस्ट, थोडं तिखट, त्यानंतर मीठ, कोथिंबीर, थोडासा बारीक चिरलेला कढीपत्ता आणि अगदी चुटकीभर इतका खायचा सोडा. तर आपली आता भाजी रेडी आहे. भाजी ही मी बाहेर बाजूला ठेवली आणि तेल तापतं तोपर्यंत मी आपल्या पुरीची कणिक थोडीशी मळून घेतलेली आहे. पण आपण सगळ्यात पहिल्यांदा सगळ्या भज्या जे पकोडे आहेत ते करणार आहोत. तर हे जे आपण मुगाच्या डाळीचं मिश्रण घेतलं होतं ते सगळं मस्त मी फेटून घेतलं 1 मिनिटासाठी. तोपर्यंत आपलं तेलही मस्त तापलेलं आहे आणि आता आपण याच्यात मस्त छोट्या छोट्या भजी सोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता जास्त बारीक करताना, पीठ बारीक करताना जास्त पाणी घालायचं नाही. पाणी घातलं नाही तर आपली भजी अगदी मस्त शेप ती घेते आणि जास्त आपल्याला भजी सोडताना त्रासही होत नाही. तुम्ही बघू शकता मी मस्त छोटे छोटे असे गोल गोल भजी केलेली आहे आणि मस्त क्रंची अशी भजी राहते खूप वेळसाठी, खूप टेस्टी लागते ही भजी. तर तुम्ही ही नक्की करून बघा. तर आता मी ही जेवढे पण मुगाच्या डाळीची भजी आहे ती सगळी तळून घेणार आहे. तर माझी सगळी मुगाच्या डाळीची भजी जी आहे ती रेडी आहे आणि तुम्ही आवाज ऐकू शकता, ती मस्त क्रंची झालेली आहे. तर त्यासोबतच मी हिरवी मिरचीही तळून घेणार आहे कारण की ती मस्त लागते. तर आता आपण जे स्टफ मिरचीसाठी पीठ काढून ठेवलं होतं ते मी एका ग्लासमध्ये घातलं, त्यामध्ये थोडं पाणी आणि अगदी चिमूटभर सोडा घातला, छान ते फेटून घेतलं आणि आता आपण अशा पद्धतीने त्याच्यात मिरची घालायची, मस्त त्याला पीठ कोट करायचं आणि मस्त डीप फ्राय करायची. ही मिरची खायला खूपच टेस्टी लागते कारण की त्याच्यात स्टफिंगही आहे, प्लस मिरचीची सुद्धा टेस्ट आहे आणि वरतून मस्त क्रंची असं बेसनच्या पिठाचं कोटिंग, तर अगदी टेस्टी लागते. तुम्ही ही मिरची नक्की करून बघा. तर आता ह्या मिरच्या मी तळून घेते, अगदी क्रंची अशा झालेल्या आहेत, तुम्ही आवाजही ऐकू शकता. तर ह्या मिरच्याही माझ्या रेडी आहेत. आता आपण करूया कांदा भजी. तर कांद्याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता त्यामध्ये जितकं पीठ बसेल तेवढंच घालायचं, थोडंसं हे हार्डच ठेवायचं, जास्ती सॉफ्ट असं याचं पीठ भिजवायचं नाही. तुम्ही बघू शकता अगदी एवढ्या कांद्याला मी साधारण 2 चमचे किंवा त्याच्यापेक्षा थोडं कमीच इतकं पीठ घातलं आणि तुम्ही बघू शकता अगदी हार्ड असं मी हे भिजवलेलं आहे. आणि मस्त असा कांदा हातात उचलायचा आणि मस्त असं भजी त्याच्यात सोडायची. आता अर्थात याला शेप तर येत नाही, पण कांदा भजी अशीच असते आणि अगदी मस्त अशी क्रंची होते. तुम्ही लो टू मीडियम फ्लेमवर स्टार्टिंगला तळा, त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम टू हाय करा आणि अगदी मस्त अशी ब्राऊन कलरची होईपर्यंत तळून घ्या. अगदी क्रंची होते आणि भरपूर वेळासाठी क्रंचीच राहते. मस्त होते कांदा भजी पण तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता आपण करूया पुरी. आता माझी एकच घाणा कांदा भजीचा राहिला होता, तोपर्यंत मी पुऱ्या लाटून घेणार आहे. तर येस, मी आजच्या स्वयंपाकात कैरीचा ठेचाही बनवला होता, पण व्हिडिओ खूप मोठा होत असल्यामुळे मी तो कट केला. तर कैरीच्या ठेच्याचा व्हिडिओ मी लवकरच नक्की टाकणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नवनवीन रेसिपीज बघायला मिळतील. आता मी पटापट सगळ्या ज्या पुऱ्या आहेत माझ्या त्याही मस्त करून घेणार आहे. आणि गरमागरम पुरी, श्रीखंड, बटाट्याची भाजी हे सगळं मस्त आम्ही फस्त करणार आहोत. तर तुम्हाला आजची जी रेसिपीज आहेत, सगळे जे पदार्थ आहेत ते कसे वाटले मला नक्की कळवा. तुम्ही बघू शकता पुरी अगदी मस्त टम्म फुगलेली आहे आपली आणि मला अशी ब्राऊन कलरची पुरी खूप आवडते. तुम्हाला कशी आवडते मला नक्की सांगा. तर बघा माझा सगळा स्वयंपाक रेडी आहे. Thank you.